हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि नुकतंच मी तुमच्याशी माझं होम टूरचा व्हिडिओ शेअर केला आणि त्यामध्ये मी म्हटलं होतं, ज्या कुणाला मैत्रिणींना माझा किचन टूर बघण्याची इच्छा असेल तर कमेंट करा. तर त्यातल्या काही मैत्रिणींनी कमेंट केले आहे की किचन टूर बघायला आवडेल. आपल्या घरात लहान मुलं असली की खूप सगळ्या गोष्टी लागतात. त्यांचे स्कूल टिफिन, त्यांचे स्कूल बॉटल, त्यांचे खाण्याचे पदार्थ, त्यांचे, you all know की माझी मुलं बरीच मोठी झाली आहे आणि ती आमच्याबरोबर राहतही नाही. शिक्षणाच्या निमित्त मुलगी पुण्याला राहते आणि मुलगा मुंबईला राहतो. तर इथे आम्ही दोघंच राहतो. आणि दुसरी गोष्ट, प्रॅक्टिसनी मला हे लक्षात आलं की जेवढं जास्त सामान आपण काढून ठेवू तेवढं आपलं काम वाढतं, तेवढा तेवढा आपला त्रास वाढतो. आणि हैदराबादला असतो तर आमच्याकडे रिलेटिव्ह तर कोणीच येत नाही. मागे बहीण आणि आई आली होती फक्त 1.5 वर्षामध्ये, बाकी तर रिलेटिव्ह कोणी येत नाही एवढं लांब आणि इथे पाहुणेही कोणी एवढं येणं जाणं नसतं. तर मी लिमिटेड लिमिटेड सामान किचनमध्ये ठेवलंय, जेवढं की आम्हाला दोघांना राहण्यासाठी लागेल, बस तेवढ्याच वस्तू मी ठेवल्या आहे. बाकीचं सगळं जो संसार आहे माझा तो काही वाटला गेला आहे आणि काही मी ठेवून दिलेला आहे. तर खूप लिमिटेड सामान आहे माझ्या किचनमध्ये. आणि जसं मी म्हटलं माझं घर सुटसुटीत आहे, तसं माझं किचन देखील सुटसुटीतच आहे. इकडे आहे किचन. तर किचनमध्ये टर्न केल्यानंतर राईटला इकडे फ्रीज आहे आणि इथे बाहेर हे देवाचं मंदिर असल्यामुळे इथे या माळा लावलेला आहे. आणि प्लस इथे हे शोपीस म्हणून यांनाही आपण माळाच म्हणू शकतो, याच्यामध्ये काही मोती वगैरे आहे. माझ्या किचनमध्ये दोन प्लॅटफॉर्म आहे, एक इकडे राईटला आहे आणि एक हा समोर एल शेपमध्ये दिसतोय, तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यामध्ये. इकडचा जो आहे फ्रीज शेजारचा, तो मी कशासाठी वापरते तेही मी तुम्हाला दाखवेल. मिस्टरांना खूप इझिली घेता यावं यासाठी इथे ग्रेटर ठेवलेलं आहे, जे की त्यांना सकाळी अद्रक ग्रेड करायला लागतं. प्लस सीझरही ठेवलेली आहे. तो यूज अँड थ्रोचा टिश्यू पेपर रोल आहे, तो मी तिथे अटकवला आहे. बऱ्याचदा तेलाची किटली, तुपाचं भांडं वगैरे पुसायला लागतं, तर तो रोल मी तिथे हँग केला आहे. इथे ही तेलाची किटली ठेवलेली आहे, तिच्या बाजूला चहा, साखर, इथे मीठ ठेवलेलं आहे, सेंधा नमक आणि 3 प्रकारचे मीठ एकत्र करून ठेवलेले आहे. त्याचबरोबर इथे जे आहे तिथे हे आचार ठेवलेले आहे, लोणचं. इथे हा ओरिजिनल प्लांट मी इथे ठेवलेला आहे. आणि इथे आहे मिक्सी. आणि मिक्सी माझी बरीच जुनी आहे, केन स्टारची आहे. तिचं हे बटन खराब झालं होतं, परंतु ती खूप छान मसाला ग्राइंड करते, त्याच्यामुळे मी ते टेपने असं पॅक केलं. जे की या ट्रेमध्ये पिण्याची वॉटर बॉटल आहे, प्लस 2 ग्लास इथे ठेवलेले आहे आणि इथे स्पून आणि फोर्क ठेवलेले आहे जसं. आणि इथे देखील मी काही व्हाईट टिश्यू पेपर ठेवलेले आहे.
तर याच्या काउंटरच्या वरती तुम्ही बघाल ना, तर इथे छान अशी मी लाइटिंग लावलेली आहे. ऑफकोर्स तुमच्याशी शेअर करायचं होतं म्हणून, रोज नसते टू बी फ्रँक. आणि हे बघा, इथे मी काचेचे कप लावलेले आहे, छोटे छोटे कप आहे. आणि हे कप लावण्यासाठी ही जी हँगर आहे, कप होल्डर आहे, ते मी ऑनलाईन मागवलेलं आहे. त्याचप्रकारे इकडे देखील मी काही कप हँग केले, तुम्ही बघू शकता. आणि हे कप होल्डर जसं की मी म्हटलं ते दोन्ही पण बरोबरच मागवले. तर त्याच्या जस्ट वरती इथे फायबरची चिमणी लावलेली आहे. आणि ही सूर्या फ्लेमची माझं गॅसची शेगडी आहे, जी 4 बर्नलची आहे आणि जी मी नाशिकला असताना म्हणजे ऑलमोस्ट 10 वर्षापूर्वी ऑनलाईन मागवली होती. 5000ची मी घेतली होती. तिच्यावरती मला एक सिल्कची साडी देखील मिळाली होती. आता माझ्याकडे लिंक वगैरे नाही आहे, बरेच दिवस झाले. इथे पण एक मी ग्रेटर ठेवलेलं आहे. आणि हे जो ब्लॅक स्टँड आहे हा देखील मी ऑनलाईन मागवलेला आहे. त्याच्यावरती एका बाजूला तुपाचं भांडं, एका बाजूला तेलाचं भांडं असं छान राहतं. जो स्टँड आहे त्याच्यावर मध्ये 2 लायटर ठेवलेले आहे. इथे ह्या ऑइल can आहे, एकामध्ये कच्ची घाणीचं तेल आहे प्रशांतजींचं जेवण बनवण्यासाठी आणि एकामध्ये आपलं फॉर्च्यून ऑइल आहे. तेलाचं आणि तुपाचं भांडं आता आहे. हे पण मुव्हेबल आहे, ही ती देखील मी मीशोवरनं मागवलेली आहे. कॉर्नरला तुम्ही बघाल तर वरती मसाल्याचा डब्बा आहे इथे ठेवलेला आणि मसाल्याच्या डब्याच्या खाली इथे पोळ्यांना लावायचं कणिक आहे, त्याचा सेपरेट डब्बा मी ठेवलेला आहे. त्यानंतर इथे या डब्यांमध्ये एका डब्यामध्ये ग्रीन टी आहे, एका डब्यामध्ये स्लिम टी आहे. त्या स्लिम टी आहे मिस्टरांनी ऑनलाईन मागवलेला. मागे आहे हिंगाची डब्बी, त्याच्या मागे आहे छोटूसा खलबत्ता जो कधी लागला काही इलायची वगैरे कांडायला त्यासाठी ठेवलेला आहे. आणि खाली बरणीमध्ये तळलेलं तेल आहे, ते वुडनची प्लेट पण मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. याच्यावरती मी अशा पद्धतीने एक दिवा लावून दिला की जेणेकरून छान वाटावं. आणि ते नाईफ होल्डर आहे, त्याच्यामध्ये मी नाईफ ठेवले मी. आणि त्याचबरोबर मम्मी का धाबा 24/7 ओपन. त्याचबरोबर इथे मी चिमटा लावलेला आहे जो पापड भाजायला वगैरे लागतो. आणि इथे चॉपर आहे आणि त्याचबरोबर पोळ्यांचा पोळपाट देखील आहे. तर त्याचं जे हे हँडल आहे ज्याच्यावरती ते हँग केलं आहे ते देखील मी ऑनलाईनच मागवलं आहे. आणि इथेच मी पक्कड देखील हँग केली. आणि इथे सुद्धा हे ओरिजिनल प्लांट मी ठेवलेलं आहे. आणि इथे ही जी विंडो आहे किचनमध्ये, इथे मी ही ग्रीन आर्टिफिशियल वेल ज्याला म्हणतो आपण ते असं जस्ट असं लावून दिलेलं आहे, दिसायला छान दिसतं. हे फोर्क आहे बाय the way, इथे त्याच्यामध्ये मिकी माऊसचं हे जे आहे त्यात ते फोर्क आहे. तर अशा पद्धतीने हे शोपीस इथे ठेवलेले आहे. आज हे जे होल्डर आहे नॅपकिन होल्डर, हे पण मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. तर किचन टॉवल मी इथे हँग करत असते. आणि इथे आहे आपलं सिंक. तर ते सिंकवरती जे भांड्यांचा साबण आणि घासणी ठेवली आहे तेही मी ऑनलाईनच घेतलेलं आहे. त्यानंतर ओला कचरा ठेवण्यासाठी मी त्या छोट्या डस्टबिनचा वापर करते. प्लॅटफॉर्मवरती काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवलं इकडचं. आता इकडचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. युटिलिटीमध्ये जाण्यासाठी हा दरवाजा आहे. बाहेर वॉशिंग मशीन, डस्टबिन वगैरे ते सगळं ठेवलेलं असतं आणि पिण्याचं जार आणि ते ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथे अवन ठेवलं आहे. अवनवरती देखील मी एक शोपीस म्हणून हे ॲड केलेलं आहे, जे की दिसायला छान वाटावं. आणि त्यानंतर इथे आहे हा माझा फ्रीज, प्रचंड भरलेला आहे फ्रीज, हे बघा. पण वरती देखील मी किराणा ठेवते, रवा, मैदा वगैरे खराब होणारा, जे खराब होतं बाहेर त्या वस्तू मी वरती फ्रीजरमध्ये ठेवत असते. तर इथे हा फ्रीज ठेवलेला आहे जो की 15-16 वर्षापूर्वीचा आहे. आणि फ्रीजच्या वरती जो डब्बा आहे त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आहे जे मी रोज रात्री भिजवते. आणि वरती तिथे जे आहे तिथे एक प्लांट ठेवला आहे जेणेकरून ते दिसायला छान दिसावं. वरती तुम्ही बघू शकता पुरण गाळायची गाळणी, वेगवेगळ्या प्रकारचे धान्य गाळायची गाळणी, त्याच्यावरती पूजेची थाल आहे. इथे ज्युसर आहे ज्याचा सध्या वापर होत नाही, बटरफ्लायचं ज्युसर आहे. त्याच्या मागे लाकडी पळपट आहे जो. त्यानंतर हे इडली पात्र आहे, हटवण्याचंच भांडं घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये खाली पाणी टाकलं तर दूध ओतू जात नाही. तर इथे अशी भांडी मी ठेवून दिली आहे सगळ्यात वरती. इकडे जर तुम्ही बघाल ना, हे स्टीलचे डबे 2-2 किलोचे डबे आहेत ते, आणि बरेच डबे आहे, 2 डझन आहे I think. आणि हा जो मोठे डबे त्यांच्यामध्ये पण एकात एक बरेच डबे. त्यानंतर ते अवनचे स्टँड आहेत, त्या स्टीलच्या डब्यांमध्ये पण एकात एक बरेच डबे. आणि इथे तुम्ही बघाल स्टीलचे तांबे आणि कप आहे, किटली देखील आहे मोठी 3-4 लिटरची स्टीलच्या डब्या शेजारी. ती काय ठेवलेलं आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मला चेअरवर चढावं लागलं. वरती मी त्याच वस्तू ठेवून दिल्या ज्या मी वापरत नाही, ज्याचा मला काही यूज नाही, म्हणून मी ते सगळ्यात वरती ठेवलंय. आता इथे काय ठेवलंय ते मी तुम्हाला दाखवते. ती जे जार आहेत त्याच्यामध्ये डाळी ठेवलेल्या आहे, हिरवे 2 प्रकारचे तांदूळ ठेवलेले, इंद्रायणी आणि बासमती. त्यानंतर खाली इथे काळी उडदाची डाळ आहे, त्यानंतर मेथी सीड आहे, हरभरे, चवळी, मठ, मूग. आणि वरती जे छोटे डबे आहे त्यांच्यामध्ये डिंक आहे आणि खुरसणीच्या चटण्या आहे. आणि त्याच्या मागेही काही काचेचे रिकामे झालेल्या बरण्या, ज्या की आपण बायका फेकत नाही, अशा बरण्या ठेवलेल्या आहेत. त्यांच्यामध्ये वडे वगैरे अशा वस्तू त्याच्यामध्ये देखील ठेवलेल्या आहेत. आणि हे पहिले संपल्याशिवाय मी नवीन त्यात ॲड नाही करत, नाहीतर मग काय होतं, नवीन ॲड केलं की मग हे खालचं खालीच राहून जातं. म्हणून मी हे पूर्ण जेव्हा संपेल तेव्हा याच्यामध्ये नवीन आणलेला किराणा भरते. त्यानंतर आपण इथे बघूया, तिथे काळा मसाला आहे, लाल तिखट आहे, त्यानंतर धणा पावडर, हळदी पावडर, बेसन आणि ओट्स आहे. तर मागे पण बरण्यांची लाईन आहे ज्याच्यामध्ये साबुदाणा, पोहे, नाचणीचं पीठ, हळद आणि म्हणजे या बरण्यांच्या मागे पूर्ण मागे बरण्या आहेत. त्यानंतर खाली तुम्ही जर इथे बघाल तर इथे हे सगळे स्पायसेस आहे. जिरे आहेत, शहाजिरे, बडीशोप, सुंठ, जायपत्री, त्यानंतर जे पण काही आपलं हे सगळे मसाले तुम्ही बघू शकता. आणि भाजलेले शेंगदाणे देखील ठेवलेले आहे. मिरे, लवंग, स्टारफूल, ओवा, चिया सीड वगैरे, इलायची, धणे, तीळ, सगळे स्पायसेस इथे ठेवलेले आहे. आणि सेम याच्या मागेही काही जार आहेत, ते एक रिकामे, बाकी इकडचे जार आहे मागे ते भरलेले आहेत. त्याच्यामध्ये पण रेड चिली पावडर आहे, इकडे कसुरी मेथी आहे. तर या जारच्या मागे देखील बरण्या ठेवलेल्या आहे. तर असा आहे हा कप्पा. हे वॉटर प्युरिफायर लावायसाठी हे ठेवलं आहे एम्प्टी, परंतु आम्ही काय ते लावलं नाही आहे त्याच्या. आणि तिथे खाली हे नसल्यामुळे तिथे काही ठेवू पण शकत नाही, तर हे असंच आहे. तर आता इथे खाली काय आहे ते आपण बघूया. इथे हे स्टीलचे जे डब्बे आहे याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, नागलीचं पीठ आहे. त्यानंतर मागे जो डब्बा आहे मोठा त्याच्यामध्ये एकात एक एकात एक असे डब्बे ठेवून दिलेले आहे. जीवाचं मी कोलॅजिन घेते ते आहे. त्यानंतर ह्या स्टीलच्या डब्यामध्ये तूप आणि ते वरती मध आहे, मागे गूळ आणि लोणचं आहे आणि त्याच्या मागे कुरडईचा डब्बा ठेवला आहे. तर ह्या रोज लागणाऱ्या वस्तू आहे. ह्या राईटला हे जे डब्बे ठेवले ह्या रोज लागणाऱ्या वस्तू आहे, म्हणून त्या मी इथे अशा पद्धतीने ठेवल्या आहे. आणि इथे खाली बघाल तर हे छोट्या छोट्या सगळ्या बरण्या आहे. त्याच्यामध्ये आपली मिरे दळून ठेवलेले, जिरा पावडर, त्यानंतर इलायची पावडर, त्यानंतर हर्ब्स, त्या सगळ्या बरण्या आहे. प्लस इकडे सुद्धा ते चूर्ण वगैरे, नुकतीच मी तुरटीची पावडर करून ठेवली, त्या बरण्या आहे. इकडे जे मागे डब्बे आहे त्याच्यामध्ये मॅगी आहे, आणखी परत मसाला आहे आणि थोडंफार फरसाण आहे. येलो कलरच्या झाकणाच्या डब्यामध्ये गूळ आहे आणि हे डिफरंट डिफरंट टाईपचे ऑइल आहे, जसं की सुरुवातीचं कोकोनट ऑइल आहे. आणि इथे हे काही मेडिसिन आहे, मागे तिथे कॉफी वगैरे आहे. जागेअभावी हे असंच ठेवावं लागतं. तर इथे सगळ्या एकात एक ह्या 7-8 कढया इथे ठेवलेल्या आहे. त्यानंतर इथे ही दुधाचे पातेले आणि चहाची भांडी ठेवलेली आहे. त्यानंतर हे असे गोल भांड्यांचा 5 भांड्यांचा सेट आहे. तर ते भांडं प्लस हे काही डब्बे वगैरे लागतात फ्रीजमध्ये काही भाज्या वगैरे काढून ठेवायला. हे इथे चॉपर आहे. इथे पण ह्या कोटिंग गेलेल्या 1-2 पॅन मी साईडला ठेवल्या, कारण तर ऑलमोस्ट यातलेच भांडे फक्त मला कुकिंगला लागतात असं तुम्ही समजा. ह्या 2 ड्रॉवरमधले एवढे भांडे मला इनफ होता. इथे मोठा कुकर आहे, इथे छोटा कुकर आहे. मोठा कुकर फक्त मटण बनवायचं असतं तेव्हा लागतो. हा छोटा कुकर इथे आहे, तो मी रेग्युलर यूज करते भात वगैरे बनवायला. इथे पण पातेल्या एकात एक एकात एक असे बरेच पातेले आहे. आणि इथे पण हे प्लास्टिकचे डब्बे आहे, फ्रीजमध्ये काही जास्त प्रमाणात कोथिंबीर, हिरव्या मिरच्या काही ठेवायला.
त्याचा मी वापर करत असते. गॅसच्या जस्ट खालच्या ड्रॉवरमध्ये ही सगळी कटलरी आहे, तुम्ही बघू शकता. इथे सगळे झारे आहे, त्यानंतर विस्कर आहे, ऑमलेट करण्यासाठी पण विस्कर लागतं. त्यानंतर ह्या चहाच्या 2 गाळण्या इथे ठेवल्या आहे. त्यानंतर इथे ह्या पळ्या, उलातणी आणि भाताळं, प्लस ज्यूस काढायला हे लागतं ते. त्यानंतर हे पोटॅटो मॅशर आहे, हे वुडनचे स्पॅच्युला, बेलन. त्यानंतर इथे काही नाईफ ठेवलेले. प्रशांतजी जेव्हा कटिंग चॉपिंग करतात ते मोठे मोठे नाईफ वापरतात असे, आणि मला नाही इतके मोठे लागत, मी छोटेच वापरते. त्यानंतर इथे ह्या काही क्लिप ठेवलेल्या आहे, त्यानंतर पिलर आहे आणि मी जो यूज करते तो नाईफ आहे. आणि इथे ह्या कप आहे, मेजरिंग कप, पण त्यात मी कुकरच्या शिट्ट्या प्लस हे छोटे चमचे जे तूप घेण्यासाठी वापरले जातात. त्यानंतर हे प्रशांतजींच्या टूथपिक आहेत ज्या इथे ठेवते मी, त्यांना लागल्या तर मग मला इथे ह्या पण आहे, कधी ते त्या टूथपिक वापरता, कधी ह्या टूथपिक वापरता, तर दोन्ही प्रकारच्या आहेत माझ्याकडे. आणि हे बघा इथे सुद्धा तशा बघायला गेलं तुम्ही जर विचार कराल दोघांसाठी पण खूप आहे. ह्या 1-2 डझन वाट्या असणार, 1-2 डझन डिश असणार आहे. आणि ते मागे काचेचे 1-2 ग्लास, प्लास्टिकचा कप, छोटू खलबत्ता. आणि इथे हे कप आहे, याच्यामध्ये आम्ही शक्यतो ग्रीन टी काही प्यायचं असलं तर हा दोन होते, एक प्रशांतजी साईटवर घेऊन गेले. हे दोन्ही कपच आम्ही वापरतो. तर हे लिमिटेड इथे भांडे ठेवलेले आहे. हे नटेलाचे जार आहेत. त्यानंतर ह्या ड्रॉवरमध्ये सुद्धा बघा, हे मोठे जे ग्लास आहे ना 700 mlचे, हे 4 ग्लास हेच आम्ही वापरतो. जर कोणी गेस्ट आले तर आपण काचेचे ग्लास देतो. तर हे बाकीचे ग्लास बरेच आहे, 2 डझनच्या वर असतील, प्लस एक तांब्या देखील आहे. इथे 2 ते नेरलपचे तवे पण मग मी इथेच ठेवले. आणि हे 3 ताटं फक्त ठेवले जेवणासाठी, हे एक आहे चौथं. आणि मग ह्या प्लेट वगैरे आणि ह्या काही कढईच्या लीड वगैरे आहे, ग्लासच्या लीड आहे, प्लस स्टीलच्या लीड आहे, प्लस हे दुधावर जे आपण झाकण ठेवतो, प्लस हे पॅन कवर करण्यासाठी पॅनमध्ये जर बिर्याणी बनवली. त्यानंतर इथे ही किसणी आहे, चा की वापर खूप कमी होतो. मी खोबरं किसून नाही घेत, तर मी चकत्या करते, इझिली ग्राइंड होतात त्या. इथे मध्ये तुम्ही बघाल तर हे स्टीलचे टीप आहेत. या टिपांमध्ये एकामध्ये कुरडई आणि पापड ठेवलेले आणि या टिपांमध्ये एक्स्ट्राचा जो किराणा असतो तो किराणा मी ह्या टिपांमध्ये भरून ठेवला आहे आणि याच्यामध्ये कुरडई पापड ठेवलेले. त्यानंतर इथे तुम्ही बघाल तर ते 15 स्टीलचे मोठे मोठे ताटं आहेत, खाली परात आहे आणि परातीमध्ये ते ताटं आहेत. त्यानंतर ही मोठी कढई आणि ह्या 15 डिश पण घेतल्या होत्या आम्ही, 15 ताटं आणि 15 डिश. आणि इकडे एक कढई आणि तवा उभा केलेला आहे. तर माझा सगळा किराणा इथं ठेवलेला असतो, प्लस पोळ्यांचा हॉटपॉटही मी इथे ठेवते. आणि ह्या तडका पॅन इथे लावलेला आहे, जेव्हा कधी गरज लागते ते घेते मी तिथून. तर किचनच्या सिंकच्या खाली तुम्ही जर बघाल ह्या दोन्ही डोरला इथे मी ह्या भाज्या वगैरे धुण्यासाठी हे जे वापरते गाळण्या, गाळण्या, चाळण्या जे काही ते मी इथे अशा पद्धतीने हँग केलेलं आहे. इकडे हे पापड भाजण्यासाठी, ते पण यूज नाही होत त्याचा, पण मी अशा पद्धतीने हँग केलं आहे. त्यानंतर तिथे त्या वॉटर बॉटल आहे, हीटची बॉटल आहे. जर कधी चुकून झुरळ वगैरे दिसलं एखादं तर मारण्यासाठी हीट मी किचनमध्येच ठेवते. त्यानंतर तिथे टिश्यू पेपर आहे. त्यानंतर त्या डब्यामध्ये काही पिशव्या आहे, दुधाला वगैरे किंवा भाजी घ्यायला जायचं असलं तर इथून घ्यायला. त्यानंतर तिथे काही घसण्या, स्कॉच ब्राईट स्पंज वगैरे जे किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू आहेत त्या मी इथे अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत. तर इकडची सगळी भांडी बघितल्यानंतर तुम्हाला रिअलाईज झालं असेल की मी जे म्हणत होते ते एकदम बरोबर होतं की खूप लिमिटेड आहे. आणि क्रॉकरीज जी आहे ती मी या साईडला इकडे ठेवली आहे अवनच्या खाली, ती पण मी तुम्हाला दाखवते. इथे हे बीटर ठेवलेलं आहे, म्हणजे करीना कधी आली तिला केक वगैरे बनवायचा असला, कारण मी साय काढून तूप पण नाही बनवत, नाही तर बीटरचा तूप करण्यासाठी छान यूज व्हायचा. त्याच्याखाली एक डब्बा ठेवलेला आहे हॉटपॉटसारखा छोटासा. त्यानंतर हे डीमार्टमधून मी डब्बे आणून ठेवलेले. तर हे काचेचे तुम्ही बघू शकता लीड असलेले बाऊल आहे, ते मी एकावरती एक असे ठेवले. त्यानंतर इथे हे वुडनचे दोन ट्रे आहेत जे की मी अगेन ऑनलाईनच मागवले होते. आणि इथे पण ह्या छोटे छोटे भांडी आहेत, बाऊल वगैरे. त्यानंतर हा काचेचा जार आहे, याच्यामध्ये कधी काही लोणचं वगैरे काही ठेवायला तो कामं येतो. त्यानंतर इथे खाली जर बघाल तर अगेन इथे पण एक मोठा ट्रे आहे, तिथे ती ग्रीन कलरची एक मोठी फायबरची प्लेट आहे, तिच्यासमोर शेजारी पण एक छोटी आहे. आणि हा पूर्ण डिनर सेट आहे विथ बाऊल अँड स्पॅच्युला. आणि हे ऑरेंज ज्युसर आहे आणि हे सँडविच बनवण्यासाठी, परंतु त्याच्यामध्ये ब्रेड ठेवला तर ते खूपच क्वालिटी त्याची चांगली नसल्यामुळे टोस्टर बर्न होतात ब्रेड त्यात, म्हणून मी ते काय वापरलं नाही. घेतलं होतं डीमार्टमधनंच घेतलं होतं I think. आणि इकडे जर बघाल इकडे पण अगेन ह्या क्रॉकरीज आहे, प्लेट्स आहेत, मोठ्या प्लेट्स, छोट्या प्लेट्स, त्यानंतर बाऊल आहे, मागे पण त्या काचेच्या प्लेट्स आहे, इकडे पण बशा आणि काही बाऊल आहेत. त्यानंतर इथे हे मेजरिंग कप आहे, त्यानंतर ते नमक मसाल्यासाठी ज्या असतात ना छोट्या त्या आहे. त्यानंतर केकचे त्याच्यामध्ये केकच्या काही वस्तू आहे, ते जे छोटे कप केक बनवतो त्याच्यासाठी लागणाऱ्या त्या वस्तू आहे. त्यानंतर इथे आहे कप्स आणि मागे पण केटल आहे ग्लासचं जे की माझ्या फ्रेंडने मला गिफ्ट केलं, आणि तिथे पण कप आहे आणि प्लस इथे पण कप आहे. तर अशा पद्धतीने हे कप ठेवलेले आहे. आणि हे मी नाईफ स्पून वगैरे ठेवण्यासाठी मागवलं होतं, ते घेतलं होतं डीमार्टमधनं, पण त्याचा काही मी विशेष वापर करत नाही. फ्रीजवरती खाऊ आणि ड्रायफ्रूट वगैरे तर असतोच, पण फ्रीजच्या ह्या बाजूला आहे कॅलेंडर. आणि काम करता करता बऱ्याचदा मला फोन कॉल्स आले बहिणींचे वगैरे, तर ते खूप वेळ चालतात. तर इयरफोन माझे इथेच असतात की मी इयरफोन घालून बहिणींशी गप्पा मारत असते आणि चालू चालू पटकन ही स्लिंग बॅग, ही पर्स घेऊन बाहेर पडायला मला सोपी म्हणून ही इथेच लावलेली असते. ही जी वॉल आहे इथे गुड वाईब्ज ओनली हे देखील मी ऑनलाईनच मागवलेलं आहे आणि ते मी किचनमध्ये अशा पद्धतीने हँग केलेलं आहे. तर आशा करते की माझं हे साधं सरळ सिंपल किचन हे तुम्हाला आवडलं असेल. आणि मला असं वाटतं की किचनमध्ये खूप सगळ्या वस्तू घेण्यापेक्षा आणि खूप गर्दी करण्यापेक्षा किचन हे आपलं कायम स्वच्छ असलं पाहिजे, कारण की आपण तिथे अन्न बनवतो आणि ते अन्न आपण खातो आणि म्हणून किचनमध्ये साफसफाई ठेवली पाहिजे. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी रोज रात्री ह्या सर्व ट्रॉली ज्या आहे त्यांना रोज रात्री न चुकता मी सगळं जेव्हा आवरते ना सगळ्यांवरती स्पंज फिरवते. आणि आयनं तुम्ही सुद्धा सगळ्या करत असणार आहे तुमच्या किचनची क्लिनिंग. तर किचन क्लिनिंगकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. जसं की मी म्हटलं आपण तिथे अन्न शिजवतो. तर आशा करते की साधं सोपं किचन तुम्हाला आवडलं असेल आणि माझ्या किचनचा कुठला पार्ट, कुठला भाग तुम्हाला खूप आवडला किंवा कुठली गोष्ट खूप आवडली ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून कळवायची आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.